नमस्कार, Shiva News Channel मध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
यंत्रमाग कारखान्यात साफसफाई करणाऱ्या महिलेचा कोपऱ्यापासून तुटला हात. आभार फाटा चंदूर परिसरात यंत्रमाग कारखान्यात साफसफाई करत असताना मशीनमध्ये अडकून एका महिलेचा हात कोपऱ्यापासून तुटल्याची भीषण दुर्घटना घडली. या अपघातात सौ सुशीला विजय पाटील, वय पन्नास, राहणार चंदूर या गंभीर जखमी झाल्या असून त्यांच्यावर सध्या सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेबाबत शिवाजीनगर पोलीस ठाण्यात नोंद झाली असून घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार विजय पाटील यांच्या मालकीचा आभार फाटा परिसरात भाड्याच्या शेडमध्ये यंत्रमाग कारखाना आहे. सुशीला पाटील या आपल्या पतीसोबत कारखान्यात काम करतात. नेहमीप्रमाणे शनिवारी सकाळी त्यांनी घरकाम आटोपून कारखान्यात साफसफाईला सुरुवात केली. साफसफाई दरम्यान अचानकपणे सुशीला पाटील यांचा हात मशीनमध्ये अडकला आणि मोठा अपघात घडला. त्यांनी मदतीसाठी आरडाओरड केल्यानंतर विजय पाटील यांनी धावत येत वीज पुरवठा बंद केला. मात्र तोपर्यंत सुशीला यांचा हात कोपऱ्यापासून तुटला होता. जखमी अवस्थेत त्यांना तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्या ठिकाणी प्राथमिक उपचारानंतर त्यांना सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आले आहे.